नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. आमरण उपोषणास तीन दिवस झाले तरी निर्णय होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार, किसन आकाराम टेंगले. आमरण उपोषणास आज तीन दिवस झाले तरी कोसारी वाळेखिंडी मारनूरवाडी टोनेवाडी जाणारा वहिवाटीचा बंद केलेला रस्ता वारंवार मागणी करूनही वहिवाटीस खुला झालेला नाही म्हणून कोसारी तालुका जतचे श्री किसन आकाराम टेंगले आणि शेतकरी महिला वर्ग उपोषणास बसले आहेत. जत येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस पासून हे आमरण उपोषण सुरू आहे. कोसारी ते वाळेखिंडी जाणारा वहिवाटीचा रस्ता पूर्वपार चालू वहिवाटीचा रस्ता माजी आमदार मधुकर कांबळे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये आमदार फंडातून केलेला होता. सद्यस्थितीत हा रस्ता जाण्या येण्यासाठी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरट करून कायमस्वरूपी बंद केलेला आहे. त्यामुळे कोसारीमधील ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी खूपच गैरसोयीचा झालेला आहे. तरी हा रस्ता संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घेऊन वहिवाटी सुरू करून द्यावा अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. तर पाहूयात रस्त्यासंबंधीच्या कोसारीमधील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
अंकुश अंबाजी टोणे.
हां, रस्त्याच्या बाबत बोलाय काय?
रस्त्याची बाजू आमदार फंडातनं हे रस्ता तिथपर्यंत झालेला आहे आमदार फंडातनं.
बर.
ह्यो बी झालेला टोण्या वस्तीला, मी टोणेच आहे.
हं. हं.
आणि तिथून पुन्हा ह्यांचं काय वांद वाढून शिना इथनं बंद पडला आहे.
हं. त्यामुळे रस्ता बंद आहे सध्या.
हां.
बरं बरं बरं, ठीक आहे, बोला.
आमदार फंडातनं रस्ताही झालेला आहे. त्यांच्या शेतकऱ्यांच्या दोन्ही या वादावादीमुळे त्यांनी बंद करून टाकलेला आहे.
बर.
दोन्ही वस्तीला जाणारा रस्ता तो रस्ता झालता.
हां. म्हणजे ज- ज- जुन्या वहिवाटीचा रस्ता बंद आहे.
बंद आहे.
त्यामुळे तुमच्या आता म्हणजे वाहतुकीची अडचण निर्माण झाली आहे. हा.
वाहतुकीची अडचण निर्माण जनार्दन बाबा खरंगे.
बरं, तुमचं नाव काय? बरं.
राजाराम.
हां, सांगा ना.
हे रस्ता झालाच पाहिजे.
हां.
कोसारी वाळेखिंडी.
बरं बरं बरं. मामा, तुम्ही बोला.
हे रस्ता हेच आहे रस्ता.
झालाच पाहिजे.
हा रस्ता ही बंद पडलेला झा झालाच पाहिजे रस्ता.
हां मामा, नाव सांगा तुमचं.
नाव.
त्या कानात सांग बाबासाहेब.
बाबा करांडे.
रस्ता पहिल्यापासून कुठं होता?
पहिल्यापासून हिता अरणा होत्या खा दोन्ही कुठे ह्या अरणा हिता आहे त्या.
बर.
ते अरणा नाही द्यायचं.
बर.
ह्या हित हितनं ह्या ह्याच्यात तीन अरणा आहे त्या.
बर.
त्या नारळाच्या झाडापासून असे.
हं.
रस्ता कुणी अडवलाय?
रस्ता कुणी अडवला हो?
कुणी अडवलाय? मोठ्यानं बोला, त्यांना ऐकायला.
दोन्ही शेतकऱ्यांनी मिळून अडवला म्हणून.
नाही, थांबा.
रस्ता कुणी अडवलाय मामा हे?
हा.
रस्ता कुणी अडवलाय?
रस्ता कुणी आता मी त्या चार पाच वर्ष झाले इकडे आलो नाही, त्या कोणी अडवले काय?
ना, दिसत नाही ही रस्ता तर होता का?
दिसत नाही आता रस्ता कुठनं होता, काय होता?
हा?
हे रस्ता तर होता का इथं?
रस्ता रस्ता इथं ह्या ह्याच्यावर रस्ता असा ब- नारळी झाडावरनं, उमराया झाडावरनं ती पली धाराच्या पलीकडं इलत केक त्या खाली बाजूला होत्या, खाली ना पारूसवर नाळा होता त्या उमराया झाड झाडावर करून येत होतो.
हा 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 हा. मग आता त्याच्यावर आहे म्हणताय म्हणे ना, कोणी नांगरलाय बघा की, तुम्हाला दिसत नाही का कोणी नांगरलाय?
मग ते आता हे शेतकऱ्याला ह्या वाटाची गरज नाही झाली. हे राजारामचं त्यांनी रान घेतलं म्हणजे त्यात त्या कोणी वाट समजी खालतं घालवल्या आणि बाहुटीची वाट हिथं.
आमदार फंडातला कुठनं रस्ता झाला होता? ही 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 मागणं आलेला असाच पुढे झालाय का वेगळा झाला होता?
आता ते आता मागणं आलाय तसं राहायचं कसं पाय लांडायचं का लांबडायचं असं.
तसाच पुढं नव तसाच पुढे झालाय का वेगळा झाला होता?
अहो तसंच पुढे घाललं पाहिजे. इंडिशोरून सांगितलं नारळ झाडावर नाही करा म्हणून.
हा, को कोसारे हद्दीत कसं असाच वाळीखिंडीकडनं
मुंबईला होतो, परंतु ज- जाणं येणं मी उभा आहे ह्या रस्त्यावरून जाणं येणं होतं.
तिथं बरोबर ना?
जाणं येणं दुसरीकडून कुठून नाही, ह्या रस्त्यावरून मी उभा आहे, ह्या रस्त्यावरून सरळ वाळीखिंडी रोडला आणि इकडे प पाठीमागे जात होतो पूर्वजापासून.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.